पत्रा पाऊस काय उघडत नाही म्हणला आहे ना?
काय भाऊ खाऊ नाही देणार, राहू नाही देणार, काय माल त्याला काय करावं त्याच्या आईला.
हा ना, घराच्या बाहेरच निघून द्यायला बा. सकाळी उठला का पाऊस?
माय तुम्हाला सांगतो, बाजारात जायची हाल झाली.
हा ना,
का हो?
कुठं काय
आता काय काही देत नाही तुम्ही, काही नाही.
पाहुणा लय जोरात आहे.
काय द्यायचं
कोणा कोणाला काय काय करता? आम्ही काय येडे आहे का मग? येडे दिसतो काय?
कोणाला काय केलं
कोणाला ठार गाडी घ्यायला पैसे देता आणि इथं आम्हाला ठार करता का तुम्ही?
नाही? कधी तुम्हाला म्हणलो ठरलं
मला 10 लाख रुपये पाहिजे. लोक तर 20-20 घेऊन जाता, पण आपल्याला 10 पाहिजे. 10 लाख रुपये द्या, मला नाही माहिती.
शिरपत काय रास करतो तू? त्या पाहुण्याला देतो या पाहुणा का काय तो काय हे समज
म्हणजे आता आम्ही गरीब आहे म्हणून म्हणजे मोठा जावायला सगळं आणि आम्हाला काही नाही का? आम्हाला कळत नाही का काय?
असं नाही रे, तुला दोन्ही जावाई सारखे, त्याला 5 दिले तर याला 5 द्यायचे. हा
नाही नाही, म्हणजे आम्ही ऐकून घेतो म्हणजे येडत काढता ना.
नाही पाहुणे तुम्ही म्हणते बरोबर आहे.
बरं बरं, मी काय म्हणते, मोठ्या पाहुण्याला दिले ना तसे यांना बी देऊन टाका.
हां
नाही नाही, आता मला 10 लाख रुपये पाहिजे. 20 लाख देता ना तुम्ही मोठ्याला, मला लहान 10 लाख द्या ना.
त्याला पैसे पैसे नाही दिले, त्याला ना अंगठी दिली, लाकेट दिलं,
हां, काय दिलं मला?
आणि गाडी.
चाईन दिली, मोटरसायकल दिली.
हा.
हा एवढं व्यवस्थित आहे.
आणि मग मला काय अंगठी काय केली नाही? मला शर्ट 250 रुपयाचं, त्याला 1000 रुपयाचं शर्ट आहे.
तुम्ही मापा द्यायला होतं म्हणते.
त्याला शेवट एक ड्रेस घेतला 1550 रुपयाचा आणि टोपी टायला सत्कार केला.
हां, आणि आणि मला काय घेतलं तर मागच्या 250 रुपये शर्ट. अहो ते कोणीच घालत नाही, ती मागे फेकून दिलं घरी नेऊन, माहिती का मी?
हा
बरं.
काय रे गाड्यावर लागत होता काय?
जाबाई थोडं समाधान मानून घ्यायचं.
अहो काय समाधान मग इतकं मग गरीब गरीब मग त्याला सगळं घेऊन घेता देता ना तुम्ही.
हा.
अहो मग तुम्हाला सांगा, त्याला 20-20 लाख रुपये दिले, ते आम्हाला कळत
अरे बापरे.
बरं
नाही वाटतं का तुम्हाला?
ए जाय रे पाहून.
बरं, तुम्हाला बी देऊ,
अहो भिंतीला गाणं असतात सगळं.
चाल वहिनी, चाल वहिनी, पाहुणा गरीब आहे काय?
तुम्हाला बी देऊ. हा, पाहुणा लय गरीब आहे.
मी काय म्हणतो, 200-400 रुपये असेल देऊन टाक पाहुण्याला 500 रुपये.
हा.
आणि 500 रुपयात का? हो 500 रुपयात काय भिकारी दिसतो काय मी?
काय होईल? ए
मग मी काय म्हणतो, 10 लाख रुपये पाहिजे मला.
दाजी आताच आले गावातून.
हा,
हो ना,
काय पाहिजे म्हणते हो तुम्ही?
10 लाख रुपये पाहिजे. बाकी तुम्हाला सगळं मिळते ना, आम्हाला काही मिळत नाही ना.
त्या माझ्या पुरी
खरंय
मग ही मोठी पोरगी लाडकी आहे का? लहान नाही का लाडकी?
नाना, त्यांचंच बोलणं खरंय. सगळं काही तुम्ही ना दाजीलाच देताय,
बर
बरोबर
यांना काहीच देतीच नाही तुम्ही.
बर बर.
ना, आपल्याला काय दिलं सांग बरं कधी?
खरंय.
आणि
मग तुम्ही पण घ्या ना, कधी नाही
हा
मग माझा तेच मागतोय ना, आज हक्क माझा, माझा हक्क आहे मागायचा.
म्हटलं का माझ्या बाप दिली ना तुम्हाला दिवाळीला अंगठी मागच्या.
नाही मला नाही दिली ते मोठे यांना नाही, तुमच्या घरी दिली ती.
हो पाहुणे, पाहुणे आज घेतल्याशिवाय जाऊच नका.
हं. नाही आज सोडणारच नाही, होऊ द्या.
हा
आज मी नाही तर इथं पारावर जाईल सगळीकडे पंचायत बरोबर, मला माहित नाही.
या बा ओ, आज एक खटी सगळीकडे घ्यायचंय का? अंगठी, चैन, गाडी सगळं एकदाच
नाही नाही,
नाही नाही,
न्यायचं का?
त्यांना थार थार पाहिजे, थार पाहिजे, थार.
मला 10 लाख रुपये पाहिजे आता. ठार गाडी घ्यायची, 10 लाख रुपये पाहिजे आपल्याला.
हो 20 लाख.
अहो मग आत
तू बोल ना, तू बोल ना, काही बोलत नाही.
हा बोलते नाना, तुम्ही घेतली होती ना हो एक थार गाडीची?
ती विकली, ती बँकेला ओढून.
नाही नाही, दुसरी म्हणले ना आहे म्हणून घरात चावी आहे, बघा ना तुम्ही. खोटं कायला बोला ते आता?
हाय का नाही घरात एक चावी?
असं बोलायला पाहिजे.
ते आहे ना.
हा, 10 लाख रुपये द्या कॅश टाका आता.
मग
नाही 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 नाही, एक काम करा, काल त्यांचा सत्कार केला ना, मग
पण मग ते पोराला लागते ना.
हा, मग यांचं
हा
यांचा बी करा.
करा.
हा, त्यांचा सत्कार केला म्हणजे आम्ही येडे का? आमचा का सत्कार नाही केला?
हा, तुमचा बी सत्कार करायचा आहे,
एक काम करा,
करू करू करू.
तुम्ही नका काळजी करू.
सत्कार करून ते 10 लाख रुपये हातात ठेवून द्या सत्कार करता करता.
हा.
आणि ती चावी पण द्या घरात आहे. हो चला, ती घरात चावी पण
तो कसा त्वरित जात होता पाहिलं का आता?
मी काय म्हणतो जावई,
ओ तुम्हाला दिलं होतं ना माझ्या नवऱ्याचं काय तुम्हाला?
म्हणजे आमचं काय, आमची काय इज्जत आहे? तू बोलत जा, बोलत जा ना काही.
जावई
मी आहे ना, तुम्ही नका ना काळजी करू.
जावई, तुमचा सत्कार होणार आहे, फक्त तुम्ही ना माझ्या पुरीला त्रास देऊ नका.
हा.
नका. हा.
नाही, त्रास मी देणार नाही. फक्त मागितल्यावर सत्कार का केला? कालच्या त्याच्यासोबत का नाही केला? मी काय जावाई नव्हतं का तुमचा?
बरोबर आहे.
या बा, माझा नवरा मला अजिबात त्रास नाही देत.
त्याचं म्हणणं असं आहे,
अहो ऐका ना,
सगळं दिलं.
या पाहुण्याचं म्हणणं बरोबर आहे. तुम्ही दोघ, हा, दोघांच्या सगळंच काय नाही केला तुम्ही?
मी सकाळी आलो, काल त्याला बोलून घेतला, सत्कार केला तुम्ही, मला का नाही केला सत्कार?
अहो यांचा स्पेशल सत्कार करायचा होता.
तेच म्हणतो.
हे मानाचे.
हा
हा का?
तुम्हाला त्यांना पेक्षा ना जास्त वस्तू घ्यायच्या.
हा, तुम्ही
त्यांना मोठं त्याला काय बघते, शाल टोपी टाकली, तुम्हाला हारगुच्छ देऊन, तुम्हाला गुलाल टाकून.
हा.
म्हणजे देणार आहे का तुम्ही?
हा.
अहो अगं लाडाचा लहान जावई लाडाचा आहे, सगळ्यांचाच
ओ काय दादा असं करायचं का?
हारगुच्छ
लाडाचा राहतो.
लहान लव आहे ना, लहान लव.
हा
हारगुच्छ ऑर्डर द्यावं लागेल, ते मोठं नाही करायचं हारगुच्छ.
हा हा.
हा, ते पण देणार आहे का?
हां,
हा, ते बी
10 लाखाचं काय मग? 10 लाखाचं
10 लाख देऊ ना, थोडे थोडे करून देऊ ना.
देणार आहे.
पाच पाच दे, आता पाच घेतो, मग 2 दिवसांनी पाच द्या.
हा हा हा
ना आता 9 देतो तुम्हाला आणि 1 लाख नंतर देऊ.
नंतर ये.
9 देता का लगेच?
हा.
हां,
ठीक आहे.
मग माझ्या
रोख देऊ.
नाही, मला राग काही नाही, तुम्ही पैसे देताय ना, आपला आनंद आहे, देतो म्हणते.
हो माझ्या नवऱ्याला परत बोलू का मग?
काय
काय आला आता?
ते अजून देतील ना मग.
तुझा नवरा नाही येणार
अहो,
त्यांना
बरं का?
आता.
बोलूच नका, त्यांनी तर
त्यांना झालं.
अय, तुझ्या नवऱ्याला फोन कर.
पण त्यांना द्यायचं का?
रिपेअर झाले किचन.
हा, येता का पाय?
नाही, त्याला फोन कर मला अजून काही पाहिजे का सत्कार तुम्हाला?
हा हा
द्या बरं फोन द्या.
ते पडले होते, पडले एवढं माहिती का?
हा, धर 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 धर.
अहो त्यांना म्हणजे अजून त्यांना द्यायचं का? मला द्यायचं नाही इथं.
ते
हो देऊ द्या ना, माझ्या बापाचं कडं आमचा हिस्सा आहे ना घ्यायचा.
अहो
तेवढं तुम्हाला वाढून देतो ना की.
हा,
मग आमचा
मला जे
ते त्याने जर
अधिकार नाही का बापा?
ठरले ते ठरले.
आखीर मागितले ना तर तुम्हाला ते आखीर वाढू देतील ना मग.
देऊ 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 देऊ.
हॅलो,
आम्हाला पंक्ती भेद नाही करा.
हॅलो.
अहो म्हटलं हे लहान्या पावल्याला दादा पाहुण्यानं ना दादा 10 लाख रुपये देऊ राहिले.
हा. अयो, त्याला देताय का?
आपल्याला घ्यायचे का 5 एक?
नको नको.
अहो घेऊ ना, या ना
नाही नाही, आता अजिबात नको.
आता नको म्हणतो, 20 लाख भेटले ना म्हणून नको म्हणते.
पोट भरले पोट पाहुण्याचा.
पोट भरलं आता, आता पोट भरलं ना, आमचं उपाशी आहे ना लय.
लय लय पोट भरलं माझं
पण काय
या ना, 5 लाख देताय ना दादा.
आता लहान आहे पाहुण्या. नाही, नको नको, आता नको, ठेवायला जागा नाही.
नको बरं जाऊ द्या मग.
जावई पण दाखवावं लागतं माहिती आहे का चित्र असं आहे. आता आज कसं दिसलं का नाही? आज रुबाबात आता असं वाटलं का नाही जावाई
मग
बस.
म्हणून?
नाही म्हटलं जाऊ दे.
बर. हा, नाही पाहुणा यायचाच
पाहुणा
बरं जाऊ द्या.
नाही आता.
पाहुणा बाय सावरूच मग पैसे घ्यायला तेव्हा.
नाही नाही, म्हणजे तुम्हाला काय वाटलं का येडा जावाई एक काय?
मी काय तो
नाही नाही, येडा नाही, जावायला शहाणा आहे
चालेल.
तुम्ही खिसे उलटे करा इकडेच.
मग.
नाही नाही, आता म्हणजे तुम्हाला वाटलं ना, रोब दिसलं पाहिजे ना.
खिशामध्ये बसते पाहिजे रक्कम, खिसे उलटे करा मग.
हा.
काय शर्ट
म्हणजे कॅश देत नाही, कॅश
नाही नाही.
काढून ये ना, शर्टात बांधून येतील ते बंडल.
हा
म्हणजे कॅश डायरेक्ट घरीच आहे का?
हा, घरात आणून जाईल.
हा बाय,
मग चला
चला चला दादा चला,
तुम्हाला
मला त्याचा जोडी जाईल.
वस्तू घ्यायच्या का कॅश घ्यायची?
नाही, कॅश पाहिजे आपल्याला, गाडी घ्यायची ठार गाडी.
हा हा.
बरं चला नाना, नका उशीर करू,
ए,
उठा
चला.
चला
ते काढून चल.
पाहुण्यांना उठवते ना.
नाही नाही, मग चला.
चला चला चला
चला हो.
असंच प्रेमानं बोलले असं तर काय केलं?
मी येऊ का तुझ्या घरात का नको?
मग सगळं प्रेम भेटत
चल ना.
चला चला.
इथं, चला तू.
नाही
नाही यायला कशाला?
अहो एवढं प्रेम.
या ना, बसू दे ना इकडं वाय.
नाही नाही तुम्ही नाही नाही तुम्ही इथंच
नाही, येऊ द्या रे, येऊ द्या.
कशाला
बस.
अहो, येऊ द्या.
तुम्ही?
अहो नाही, आमचं घरगुती मॅटर आहे ते, तुमचं काय काम नाही.
अहो अहो, हा.
बरं, मी काय म्हणतो बाबराव, तुम्ही गटका रेड बसा.
हा.
असं करते का?
सत्कार केला का
हा,
मग
मग या.
पाहुण्याच्या पाया पडा तुम्ही या.
हा,
बरं, असं कर.
फोटो फोटो कॅमेरा फोटो बिट काढायला लावा
ते आमचं. हा हा, मी काढते
जाऊ दे,
हा, मग घेऊ ना बाहेर सत्कार.
ना, मी काढते.
आम्ही आहे फोटो
हा.
बाहेर
आम्ही काढतो.
काढायला, चला तुम्ही.
आल्यावर काढू, चला.
या मग.
काढू ना.
खाली बघा, खाली बघा.
हा, चला.
चला.
इकडं घेता का इकडं घेता का?
इकडं.
मोजायला बाहेर पैसे मोजायला बाहेर आणा.
नाही, इकडे इकडं. हा हा, आम्ही मोजून ठेवलेले पैसे बिशे.
तुम्हाला रुबाब दाखवला असेल तुम्ही लाईनवर नाही आले बरं का शेवटी. रुबाब दाखवत लागतो.
दार लावू का? दार लावू का? दार लाव, राहू देऊ का?
नाही राहून दे सध्या, राहून दे.
बरं.
नाही नाही,
नाही, पैशाचं काम आहे.
पाहुणा पैसे घेऊन पळाय बसलाय.
अहो कोणी पाहिलं बिलं तर.
पैसे पण नाही पडणार. तुम्हाला रुबाब दाखवला ना आज, आज म्हणजे आपण जिंकलो बरं का.
हा खरंच जिंकले. जावयाचा रुबाब दाखवला ना, आता आम्ही सासू सासऱ्याचा रुबाब दाखवतो तुम्हाला.
हा आहे ना. हा.
बसा बसा.
नाही नाही दाखवा.
हा
बस
बसा बसा.
नाही
खाली बस.
बघा तुम्ही आता.
नाही, हा, मग पैसे बॅग घ्या ना, घे किती?
ती शाल उचला ना ना.
हा
थांब, मी बॅग आणतो पैशाची,
हाय आहे, बॅग आहे, सगळं आहे.
9 लाख रुपये देता, 9 लाख रुपये. हा
पैशाची बॅग आणतो.
गडी घालती का ताई?
हा मी काय म्हणते,
घाल घाल.
ए ती बस नाही इथं सेवा करताय आपली, बस.
हा
नाही, मी नको, मी लांबच बरी हो.
मी असंच बसतो आता टाईट.
हा
शाल ही शाल टाकू ना, थांबा ना दादा.
बरं बरं.
नाही म्हणजे
पण ती लहान पडेल ना.
अहो नवीन शाळा आणायची सत्काराला.
अहो नाही, हीच बरे, ही नवी नवी.
बरं
अहो ती जाड आहे, ती जाड आहे, पातळ पाहिजे ना.
पातळ पाहिजे. तू बापाच ऐकायचं आहे का जरा?
म्हणजे
अहो ही नवीन शाळा आणायची ना, अशी कसं काय आणली?
बरं तुम्ही ऐका आता, टाका आता, टाका.
पाहुणे मोर बस, मोर.
गणपती बाप्पा मोरया. करा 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 करा. थांबा, मी फोटो काढते.
अहो लाईट गेली का काय?
नाही गेली, फोटो काढायचा मला.
थांबा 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 थांबा, मोर या पाहुणे, मोर या.
थांबा थांबा थांबा. हा मोरया पाहुणा, पाहुणे मोरया. फोटो काढा, फोटो काढा,
बाय सांग बेले दिलं माय.
आता भारी वाटलं बरं का.
फोटो काढा.
हो.
खचाक खचाक खचाक. हा असं जरा, असं जरा,
हे सत्कार आहे का? हे सत्कार सत्कार.
असं जरा, असं असं.
जावायला कोणी मारते का?
हा हा हा.
सोडा सोडा सोडा.
थांबा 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 थांबा. आता धर, आता एक मिनिट, कॅमेरा धर, कॅमेरा. आता मी राहिले, मी राहिले सत्काराची, मी राहिले सत्काराची.
टाका इथं.
1 2 3 घ्या सत्कार, घ्या सत्कार घ्या. आता नारळ फोडायचा आहे. फोडा नारळ, फोडा फोडा. हा असं जरा झाला का?
टाळ्या वाजवा.
हा मस्त सत्कार झाला.
हा.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. मस्त सत्कार झाला. अजून करायचं का थोडा?
अजून करू का?
पाहुणे अहो काय झालं हो, काय झालं होतं इतक्यात?
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
लाईट गेली होती.
त्यांना पाठवायला, त्यांना पाठवते.
उठा, उभे राहा, उभा राय राय, उभा उभा राय गपचूप.
थार गाडी भेटली का? थार गेला का थार मध्ये?
नाही, मी ठार
नारळ द्या, नारळ द्या,
थांब थांब,
मी ठार झालो, मी ठार झालो.
नारळ नारळ घ्या, नारळ घ्या, नारळ घ्या, घ्या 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 घ्या.
धर धरले पाणी नारळात. धर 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 धर.
उठा उठा पाहुणे. अगो बाई, पाहिजे तुझा नवरा झोपला काय बाई? बेशुद्ध झाला.
अहो काय झालं?
हवा घाल, हवा घाल, हवा घाल, हवा घाल.
हो पाहुणे, इतक्यात काय झालं?
सत्कार, सत्काराचा आनंद आहे ना, आनंद मावा ना गगनात.
तुम्ही मागवा,
असा सत्कार करता का कोणी?
हा
असं
मागवा तुम्ही.
आम्ही असं नाही. आता बस, आता बस,
नाही नाही नाही, द्यायला द्यायला लागेल सत्कार.
वाचवा, नका मारू
आता सत्कार लय झाला.
तुला सत्कार पाहिजे का?
10 लाख रुपये लागत त्या. हा ठार लागती.
थार थार थार
मला ठार केलं तुम्ही, ठार गाडी.
इकडे या जरा.
अरे मला दगडानं एवढा एखादा
हो बाई नको.
अहो नाना जाऊ द्या.
हो वाच मारू नका हो, मी जावई आहे तुमचा. काय काय करता ते?
जावई
अहो, अहो,
जावई जावई
आता बस झालं, बस झालं, आता बस झालं.
अहो नाना बाद झालं.
जावई जावई,
अहो गरीब जावई आहे तुमचा.
आता लय सत
गरीब आहे, गरीब आहे,
गरीब आहे.
अगं बाई बाई बाई, 10 लाख रुपये मागायला लागले.
गरीब आहे, गरीब आहे.
जावई
नाही नाही,
किती
गरीब झाला
हा
आता नाही मागत.
पैसे लागत किती पैसे
नाही नाही.
मला नाही लागत पैसे, नाही लागत,
झाला का सत्कार?
उठा उठा उठा.
नाही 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 लागत.
ओट ओट थांबा, थांब थांब थांब
चला चला बाहेर चला चला.
अजून पाहिजे का?
थांब थांब.
नाही.
नाही नाही, रुबाब रुबाब.
थांब, बाहेर आडावाडा करशील का?
नाही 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 नाही, मला
करशील का? तुला सत्कार लागतो, पैसे लागत का?
हा,
काय
तो सासरे जेवण लागला का?
माझ्या बहिणीला त्रास द्यायचं नाही का घरी नेल्यावर.
नाही नाही बाबा,
हा.
हा.
मला काही नको, मला काहीच नको.
आता आता 300 रुपये द्या, दवाखान्यात जातील ते.
आणि या बाय, कुणी विचारलं म्हणा सासरे मला तुझ्या साडून फोन केला का म्हणा, माझा तुझ्यापेक्षा जास्त सत्कार झाला म्हणा.
हा, पलंगावरून पडलो.
त्याचा का असाच केला का तुम्ही?
असाच असाच.
मग
हा,
आता 300 रुपये घे आणि दवाखान्यातून जाऊन ये.
5 इंजेक्शन मारून या.
चला.
5 इंजेक्शन. आणि त्यांना म्हणा 5 इंजेक्शन नाही का, बजरंग लेप द्या म्हणा लावायला.
हा, आणि काय म्हणायचं? हा, आणि काय म्हणायचं? पलंगावरून पडलो.
हम्म.
हा ना, सांगितलं तर माझीच जाईल नाही.
हा
हां, चल बाहेर.
बरं चला.
मग चैन नको ना आता.
नाही, मला काहीच नको आता, मी इकडे येणार पण नाही.
तुमच्या जीवनाची चेन होईल ना, चेन घ्या ना.
नाही नाही नाही, नको नको नको.
अंगठी घेते का?
हा, हा.
गाडी घेते का?
नाही नाही, गाडी नको, अंगठी नको, फक्त मारू नका हो.
हा, मग हा, गप बसा, गप बसा आता.
मग काय घेत्या?
चला तिकडे, चला तिकडे. मग तिकडे चला, तिकडे पाहुणा बसेल आमचा.
हा,
दिले का पैसे?
हा,
मग
हा, खिशे भरले ना ते वागता वाकाय
बस बस.
विचारा ना, पाहुणे विचारा ना.
चालताच येईना त्यांना, पकी पॅक करून घेतली खिशे.
अरे वा.
पाहुणे विचार कसं काय?
पाहुणे जपून नाही आता पैसे.
नाही, दिले दिले पैसे
हा म्हण हा.
दिले पैसे दिले ना.
किती दिले?
9 लाख.
एक ठुले का?
पिशवीत मावत नव्हते पिशवीत,
हा
खिशात मावत नव्हते
एवढ्या खिशात, अर्धे खिशात ठेवले.
हा.
हा.
ते, वाकले ना
सांगू नका,
हम्म.
भरू भरू.
सांगू नका,
बरं मी काय म्हणतो पाहुणे, तुम्ही जर दवाखान्यातून जाऊ ना, फक्त
हा.
मग यायला काय झालं?
बजरंग लेप लावा त्यांना.
यायला काय झालं आता?
नाही तेवढे पैसे पाहून धक्का बसला.
ते नाही नाही नाही, धक्का बी आणि ते खिशात भरत होते ना असे, ते बटक्यान पडले सोप्याहून.
हा. अरे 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 अरे.
सांगू नका,
हाय ना जावाई,
हा.
खिशात बसत नव्हते ना पैसे.
हो जावाई, हा हाग्या सत्कार आहे आम्हाला, हाग्या सत्कार, हाग्या सत्कार माहिती आहे तुम्हाला?
झाकली मोठी 1.25 लाखाची ठेवा बरं का.
निघा तू बी जा आता, आता मी बी चालले.
जावाई पुढला त्रास द्यायचा नाही, नाही तर हाग्या सत्कार परत डबल तुमच्या घरात येऊ आहे ना.
नाही नाही नाही, शक्यच नाही आता, नाही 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 नाही.
तिला घेऊन जा. चला चला.
चला चला,
ओ, घरी गेल्यावर तिला जर वाकडं तिकडं काही बोलले ना.
अहो तिला कायला पाठवतो दोन चार दिवस.
पहिले दवाखान्यात जाऊ,
नाही नाही, आता कधी येतान परत? कधी येतान?
परत आता येणारच नाही मी इकडं. तुम्हीच या भेटायला पोरीला.
नाही का? बर बर, आम्हीच येऊ. हा, जाय बाई, फोन बिन कर गेल्यावर.
ते काय रे? पाहुणा तर जाताना तर सरळ गेलता ना, येताना
त्याला हाग्या चोप दिला घरात.
मध्ये घालून का बरं?
अहो ते खिस हा
पलंगावरून पडले ते,
पडले पडले
त्यांच्या
एवढे पैसे पाहून एकदम त्यांना आहे ना ते
चक्कर येऊन पडले ते.
तो तर हा का मार दिला नाही.
फिट आली, फिट फिट आली.
ते असे पाहिले पैसे ठेवता ठेवता गडबडले माहित
हा, फिटच आली त्यांना.
ते ना कधी एवढा पैसा पाहिजे नाही.
हा
त्याच्यामुळे झालं.
हम्म.
चला आता जाऊन द्या, मी निघू का
नाही बरं का मोठ्या मोठे जावं तो असं, आता हे असं.
ते जावायला नाराज नाही करत आपण,
हा
हा बरं खूप
दादा? मी बी जाते मग आता.
जावायला खुश.
हा, जाय बाई आता, तू बी जाय.
ते गेले आता, काय
हा,
जाय बाई ते नवरा तवाला परत त्याचं
थांबत नाही. काय स्वयंपाक नका जेवण.
मी काय म्हणतो, त्याला शेकून काढत सक आणि त्या त्या पुरीला सांगतो, ए पुरी
शेकाव साकाव काही होय. हा
पोरगी गेली आता.
गेली ना आता,
गेले ते आता
गेले का, तिला फोन करू सांग म्हणा, त्याला बजरंग लेप लाव म्हणा,
फोन करताय.
बजरंगले पा
हा
हा, सांगते सांगते.
आंबे हळद आणि त्याचं हा, आणि त्याला शेक दे म्हणा, शेक मी
सुजेला असेल तर वसरेल लवकर.
हा हा हा, आता बस झाली तुमची लांबन.
तेव्हा
चला
जा बाई तू आता.
8 दिवसामध्ये सुधारला बाई पाहुणा.
मी जाते आता.
आणि तुम्ही बी जावा आता.
का
का तुमचा सत्कार करायचा आहे?
चालतंय का मध्ये?
मा काय बद्दल?
नाही मग तुम्ही आता लय वेळ बसले.
मी काय तुमचं जवळ आहे का? का तुमच्याकडे रुपये मागितला?
नाही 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 नाही, तुम्ही टोकाला काय होतं?
नाही, मला वाटलं तुमचा सत्कार करायचा असेल, सांगा तसं.
चाल वर सत्कार होते बा.
नाही नाही, पैसे ना माय म्या जमीन ओपली, पैसे भरपूर, तुम्हाला काय लागत आहे का?
हा हा, एक मित्र म्हणून लागत असेल तर.
नाही, आपल्याला लागत. नाही रे बाबा, नाही.
नको ना मग आता या.
बरं चला बाबराव.
हं. चल आता नाईटी बिटी पाच चाल, लय पैसा आहे तुझ्याकडं.
या मग आता.
नाही ना, 90 PL मावाला मा सत्कार होतो संध्याकाळी घरी.
हा, आमच्या सत्काराला बेकार होत्यात मग.
तू आहे. मग काय करू त्या पैशाला? मग काढला येतो.
हा
तुला सांगतो, परवा दिवशी 90 पिऊन आलो, हिनं मला या चिखलात झोपायला लावलं रातभर,
हा हा.
हा
शिक्षा दिली.
म्हणजे ती घरातून तू बाहेर.
हा,
बाकर नाही ते
मग रातचं काय करत होता? तसाच झोपला.
चिखल्यात लोळत होते ते.
चिखलात लोळ
अरे अरे, उपाशीच झाला.
हा हा, जावा आता तुम्ही पाण्या
उपाशी मेलो. तेव्हापासून.
अरे तो सगळंच बंद केला बा.
पावसाचं. हो, पाण्या पावसाचं जावा आपल्या आपल्या घरी आता.
बरं येतो वहिनी मग काय.
हा या.
अरे पण जाऊ दे, पाहुणे माणसं होते.
हा
मला करामलंच चांगलं.
नाही नाही, तुझ्या मग बा आणि ते मटण, ते मटण खाते नाही माळकरी दोघे बी, नाही
हा
हा.
तर मटण आणलं असतं.
नाही, बरं झालं. नाही येऊ का?
हा बरं चालू बस.
हा या. हम्म, कशी मजा आली.
हं? नाही, मजाच करा पाहिजे जावांची जावाई.
हा, हे असे ना असे तोंड नुसते आ असे तोंड वासतात, आयत वयत दिसत म्हणून, कळलं का? म्हणून जावयांना या पुढं रुपया द्यायचा नाही.
लहान आहे पेक्षा मोठं लय ठोकला होता, मोठा ठोकला होता.
लय ठोकला, <laughs> मोठा लय ठोकला खरंच.
लहान आहे मग लहान आहे ना, तुमच्यामुळं मला मारता येईना, मोठा लय कोस करला होता.
हा, नको जाऊन द्या, ते लहान आहे ते, मेलं बिलं तर काय करता, आपल्या पोरीचं कसं व्हायचं मग काय.
चल चहा पिऊ. अरे लकडीच्या मकडी वाट येत नाही.
बरं चला आता चहा पाणी करते, लय उशीर झाला, चल.
चल चहा पिऊ. पर हात दुखत सुटला.
हा.